नमस्कार मित्रांनो, मी आपणास लोकोत्तर लोकनेता स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण यांच्याविषयी माहिती देत आहे. आधुनिक म महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून ज्याचा सार्थ गौरव केला जातो ते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे सर्वार्थाने लोकोत्तर नेते होते. समतोल राजकारणी, कुशल मुसद्दी, व्यवहारचतुर, कुशल प्रशासक, अफाट लोकसंग्राहक, साहित्यिक, उत्तम वक्ता, कलारसिक, तत्वचिंतक, कुटुंबवत्सल्य अशा विविध पैलूंनी त्यांचे व्यक्तिमत्व समृद्ध होते. तर अशा ह्या यशवंतराव चव्हाण यांच्याविषयी यांचा जो जीवनपट आहे तर तो मी जीवनपट आपणास सांगत आहे, तर ते आपण लक्षपूर्वक ऐकून घ्या, आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. तर त्यांचा जीवनपट असा आहे की बारा मार्च एकोणीसशे तेरा रोजी त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील म्हणजेच आजच्या सांगली जिल्ह्यामध्ये देवराष्ट्रे या गावी झाला. एकोणीसशे अठरा एकोणीसमध्ये वडील बळवंत बळवंतराव चव्हाण यांचे प्लेगच्या साथीत निधन झाले. देवराष्ट्रे येथील प्राथमिक शाळेत चौथीपर्यंत शिक्षण व नंतर कराड येथे शिक्षणासाठी दाखल झाले. एकोणीसशे सत्तावीसमध्ये कराडच्या शाळेतून व्हर्नॅक्युलर फायनल परीक्षा पास झाले. कराड येथील टिळक हायस्कूलमध्ये सुद्धा त्याच वर्षी त्यांनी प्रवेश घेतला. एकोणीसशे एकोणतीसमध्ये भंग भगतसिंगांनी असेंब्लीत बॉम्ब फेकला. त्या घटनेने राजकीय जीवनाकडे आकृष्ट आणि भगतसिंगाच्या फाशीनंतर स्वातंत्र्य लढ्याला आयुष्य वाहून टाकण्याचा त्यांनी निर्धार केला. एकोणीसशे तीस एकतीस या वर्षी असहकाराच्याच म्हणजेच कायदेभंगाच्या चळवळीत सहभाग आणि त्यावेळी त्यांना अठरा महिन्याची तुरुंगवासाची शिक्षासुद्धा झाली होती. एकोणीसशे तेहतीसमध्ये एकोणीसशे तेहतीसच्या मे महिन्यात तुरुंगातून त्यांची सुटका झाली. एकोणीसशे एकतीस साली पुणे येथील वक्तृत्व स्पर्धेत ग्रामसुधारणा या विषयावर पहिल्या क्रमांकाचेच पहिल्या क्रमांकाचे दीडशे रुपयाचे बक्षीस त्यांना मिळाले. एकोणीसशे चौतीसला मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण झाले आणि कोल्हापूर येथील राजाराम कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. प्राचार्य होते त्यावेळेस डॉक्टर बाळकृष्ण व प्रोफेसर न सी फडके यांचा त्यांना सहवास लाभला आणि मार्गदर्शनसुद्धा लाभले. एकोणीसशे पस्तीसमध्ये महाराष्ट्रातील समाजवादी पक्षाचे संस्थापक सदस्य, एकोणीसशे पस्तीसला जी समाजवादी पक्षाची स्थापना झाली तर त्या समाजवादी पक्षाच्या संस्थापक सदस्यापैकी ते एक होते. एकोणीसशे अडतीसमध्ये अडतीसमध्ये इतिहास व राजकारण हे विषय घेऊन मुंबई विद्यापीठाची बी ए ही पदवी उत्तीर्ण झाले. पुणे येथील लॉ कॉलेजमध्ये एकोणीसशे अडतीसमध्ये त्यांनी प्रवेश घेतला.
एकोणीसशे छत्तीस ते एकोणीसशे अडोतीस एम एन रॉय यांच्या विचाराचा प्रभाव त्यांच्यावर पडला, रॉयवादी म्हणजेच. एकोणीसशे चाळीस चाळीसला सातारा जिल्हा काँग्रेसचे ते अध्यक्ष झाले. एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये ऑगस्टमध्ये एल एल बी परीक्षेत सुयश व वकिलीच्या व्यवसायाला प्रारंभ केला. त्यांनी एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये त्यांची एल एल बी पूर्ण केली आणि वकिलीच्या व्यवसायाला सुद्धा सुरुवात केली होती. एकोणीसशे एक्केचाळीसला सातारा कराड येथे भरलेल्या परिसंवादात, म्हणजे दक्षिण महाराष्ट्र साहित्य संमेलन जे झालेलं होतं त्यात जो परिसंवाद होता तर त्यात अध्यक्ष बहुजन व साहित्य या विषयावर त्यांनी भाषण केले होते. एकोणीसशे बेचाळीसमध्ये दोन जून येथे वेणुताई सी विवाहबद्ध झाले. एकोणीसशे बेचाळीसला यशवंतराव चव्हाण यांचा विवाह वेणुताईशी झाला होता. वेणुताई ह्या फलटण येथील मोरे कुटुंबातील कन्या होत्या. एकोणीसशे बेचाळीसमध्ये म्हणजेच नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसमध्ये चळवळीस प्रारंभ झाला. विशाल सातारा जिल्हा नेतृत्व महात्मा गांधीच्या चले जाओ घोषणेत सामील आणि भूमिगत भारत छोडो चळवळीत अटक. तर त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केलेली होती. त्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी जे काही संमेलन झाले त्यामध्ये ते सहभागी झाले आणि भूमिगत चळवळ होती त्यामध्ये सुद्धा त्यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. भारत छोडो चळवळ जी सुरू झाली होती त्यामध्ये त्यांना अटक झालेली होती. एकोणीसशे बेचाळीस एकोणीसशे त्रेचाळीस सातारा जिल्ह्यातील भूमिगत चळवळीत प्रवेश, संचलन व मार्गदर्शन. एकोणीसशे त्रेचाळीस साली सर्वात थोरले बंधू ज्ञानोबा यांचे निधन. हे यशवंतराव चव्हाण साहेब यांचे जे बंधू होते ज्ञानोबा यांचे निधन एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये झाले. एकोणीसशे चौवेचाळीसला राजकीय क्रांती या विषयावर विषयावर कविता त्यांनी एकोणीसशे चौवेचाळीसला राजकीय क्रांती या विषयावर कविता लिहिली. त्यामुळे त्यांना काय झालं, त्यांना तुरुंगवास झाला आणि तो तुरुंगवास होता एकोणीसशे चौवेचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस, म्हणजेच एकोणीसशे पंचेचाळीसला त्यांची तुरुंगातून सुटका झाली. एकोणीसशे सेहेचाळीसला मुंबई इलाखा कायदेमंडळाच्या निवडणुकीत दक्षिण सातारा मतदारसंघातून निवड झाली. तर एकोणीसशे सेहेचाळीसला ते निवडणूकसुद्धा जिंकलेले आहेत. एकोणीसशे सेहेचाळीस चौदा एप्रिल एकोणीसशे सेहेचाळीस गृह खात्याचे पार्लमेंटरी सेक्रेटरी म्हणून त्यांची निवड करण्यात आली. आणि एकोणीसशे सत्तेचाळीस जे आहे तर एकोणीसशे सत्तेचाळीसच्या पंधरा डिसेंबरमध्ये मधले बंधू गणपतराव यांचेसुद्धा निधन झाले, म्हणजे त्यांचे दोन्ही बंधूचे निधन झालेले आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे ते सरचिटणीस झाले. एकोणीसशे एकोणसाठमधले गणपतराव यांच्या पत्नीचे सुद्धा निधन झाले, म्हणजे त्यांच्या वहिनीचे सुद्धा एकोणीसशे एकावन्नमध्ये निधन झाले. एकोणीसशे बावन्न बावन्नला कराड मतदारसंघातून विधानसभेवर निवड व नागरी पुरवठा मंत्री म्हणून नियुक्ती.
तर एकोणीसशे बावन्नची जी सार्वत्रिक निवडणूक झाली विधानसभेची, त्या विधानसभेवर ते आमदार म्हणून निवडून आले आणि नागरी पुरवठा नागरी पुरवठा मंत्री म्हणून त्यांची तिथे नियुक्ती झाली. एकोणीसशे त्रेपन्नला सप्टेंबर अठ्ठावीसला श्री भाऊसाहेब हिरे व नानासाहेब कुटे यांच्या समवेत नागपूर करारावर पश्चिम महाराष्ट्राच्या वतीने स्वाक्षरी केली. तर एकोणीसशे त्रेपन्नमध्ये जो काही नागपूरला नागपूरचा जो करार झाला तर त्यांनी पश्चिम महाराष्ट्राचा नेता म्हणून किंवा पश्चिम महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणून त्यांनी त्या करारावर स्वाक्षरी केली होती. मुंबई मुंबई राज्य पंचायत संघाची स्थापना एकोणीसशे चोपन्नमध्ये झाली. एकोणीसशे पंचावन्नमध्ये म्हणजेच दहा ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्नला राज्य पुर पुनर्रचना समितीचा अहवाल प्रसिद्ध. विदर्भ वेगळे राज्य व उर्वरित मराठी प्रदेश व गुजराती प्रदेश यांचे संयुक्त राज्य सुचवणारी शिफारस. एक डिसेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी फलटण येथे फलटण येथे म्हणजेच सातारा जिल्ह्या जिल्हा काँग्रेस कमिटीच्या सभेत उपोषण, संप, राजीनामे हे संयुक्त महाराष्ट्र मिळविण्याचे मार्ग नव्हेत असे ठासून प्रतिपादन करणारा ठराव मंजूर केला. महाराष्ट्रापेक्षा नेहरू श्रेष्ठ आणि मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र मिळवण्यासाठी प्रयत्नात ते पुढे श्री शंकरदेव यांचे नेतृत्व स्वीकारावयास मी तयार नाही असे चव्हाण साहेबांनी घोषणा केली. एकोणीसशे छप्पनमध्ये ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनमध्ये लोकसभेचे लोकसभेने विदर्भासाठी विशाल द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना करण्याच्या बाजूने आपला कौल दिला. एकोणीसशे छप्पनला एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला विशाल द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना व द्विभाषिक राज्याचे मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण यांची निवड करण्यात आली होती. त्यावेळेस त्यांचे अवघे वय त्रेचाळीस वर्षाचे होते. एकोणीसशे सत्तावन्न एप्रिल एकोणीसशे सत्तावन्नला मुंबई विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत कराड येथे अटीतटीचा सामना होऊन विजयी व पुनश्च मुख्यमंत्री. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये नोव्हेंबर नो तीस नोव्हेंबर एकोणीसशे छप सत्तावन्न रोजी प्रतापगडावर शिवस्मारकाचे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते उद्घाटन झाले. एकोणीसशे अठ्ठावन्न फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावन्नच्या वीस विसाव्या विदर्भ साहित्य संमेलनाचे उद्घाटन त्यांनी केले. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्येच म्हणजेच नोव्हेंबरमध्ये बेळगाव करारावर करारावर कारवार बेळगाव कारवार सीमा महाराष्ट्रात समाविष्ट करून घेण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र समितीच्या वतीने चळवळ सुरू केली. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये डिसेंबर सीमा प्रश्न सीमा प्रश्नाची दाद मागण्यासाठी भारताच्या राजधानीत संयुक्त महाराष्ट्र समितीच्या वतीने त्यांनी सत्याग्रह केला.
मार्च एकोणीसशे एकोणसाठला शस्त्रक्रिया व बेचाळीस दिवसांची विश्रांती. एकोणीसशे एकोणसाठ रोजी त्यांचे एक मोठे त्यांच्यावर शस्त्रक्रिया करावी लागली. त्यावेळेस त्यांनी बेचाळीस दिवसाची विश्रांती घेतली. एकोणीसशे एकोण एकोणसाठ म्हणजेच मार्च मार्चनंतर ऑगस्टमध्ये द्विभाषिक राज्याचा कारभार यशस्वी होत असला तरी राज्यातील जनतेला एकात्मतेची भावना निर्माण झाली नाही, म्हणून मुख्यमंत्री या नात्याने मी यापुढे चालू शकणार नाही असा निर्णय घेऊन तो काँग्रेस श्रेष्ठींना त्यांनी कळविला. एकोणीसशे एकोणसाठमध्ये द्विभाषिक मुंबई राज्याची पुनर्रचनासंबंधी विचार करण्यासाठी काँग्रेस वर्किंग कमिटीने नऊ सदस्यीय समिती स्थापन केली. डिसेंबर एक एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी अलीगड मुस्लिम विद्यापीठ Aligarh honorary degree of L L D पदवी, तर ह्या विद्यापीठानं जे आहे अलीगड युनिव्हर्सिटीनी त्यांना ही पदवी दिली एल एल डीची. एकोणीसशे साठमध्ये जानेवारी एकोणीसशे साठमध्ये द्विभाषिक राज्याची पुनर्रचना करून मुंबईसह मराठी प्रदेशाचे व गुजरात प्रदेशाचे अशी दोन राज्य निर्माण करण्याचा निर्णय नऊ सदस्यीय समितीने घेतला. त्या समितीवर यशवंतराव चव्हाण साहेब होते. एकोणीसशे साठमध्ये सावरगाव डुकरे येथील येथे भरलेल्या विदर्भ साहित्य संमेलनाचे त्यांनी उद्घाटन केले होते. मार्च एकोणीसशे साठमध्ये बारामती येथील लोकसभेच्या पोटनिवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने निवडून देऊन महाराष्ट्र राज्याची निर्मिती लोकशाही पद्धतीने व शांततेने करण्याचा करण्याच्या प्रयत्नावर जनतेने विश्वास व्यक्त केला. एकोणीसशे साठ लोकसभेचे लोकसभेने द्विभाषिक राज्याची निर्मिती करून मुंबईसह महाराष्ट्र व गुजरात अशी दोन राज्य निर्माण करण्याचा करण्याच्या योजनेवर शिक्कामोर्तब केले. एकोणीसशे साठमध्ये एक मे एकोणीसशे साठ एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची उत्साही वातावरण वातावरणात स्थापना व नवीन राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून शपथविधी. त्यावेळेस त्यांचे वय सेहेचाळीस वर्षाचे होते. एकोणीसशे साठ जून एकोणीसशे साठ पुणे येथे पंडित मदन मोहन गोविंदभाई पंत यांच्या उपस्थितीत म्हैसूरचे मुख्यमंत्री श्री जत्ती यांनी सीमा सीमेचा प्रश्न वादविषय असल्याचे मान्य केले. श्री चव्हाण व श्री जत्ती यांचे सीमा प्रश्नांचा विचार करण्यासाठी व सामान्य आपापल्या सरकारची रिपोर्ट सादर करण्यासाठी प्रत्येकी दोन प्रतिनिधी मिळून चार सदस्यांची नेमणूक करण्यात येईल अशी घोषणा अशी संयुक्त अशी घोषणा करणारे संयुक्त पत्रक काढले. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे साठ रोजी पुणे येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे जाहीर सत्कार. एकोणीसशे साठ नागपूर करार अंमलबज अंमलबजावणीचा भाग म्हणून महाराष्ट्र विधिमंडळाचे एक अधिवेशन दरवर्षी नागपूरला नागपुरात दरवर्षी भर भरविण्यास सुरुवात. तर तेव्हापासून तर आजपर्यंतसुद्धा एक अधिवेशन जे आहे तर एक अधिवेशन हे नागपूरला भरविण्यात येत असतं. एकोणीसशे साठ डिसेंबर एकोणीसशे साठ मुंबई येथे शिवछत्रपती पुत शिवछत्रपतीच्या पुतळ्याचे अनावरण. जानेवारी एकोणीसशे एकसष्टला काँग्रेसच्या महासमितीमधून निवडणूक पद्धतीने प्रथमच निवड झालेल्या निवडीत वर्किंग कमिटीवर निवड. एकोणीसशे एकसष्टमध्ये दिल्ली येथे भरलेल्या त्रेचाळीसाव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते. एकोणीसशे तीस मार्च एकोणीसशे एकसष्टला विदर्भ विदर्भातील जनतेच्या वतीने नागपूर येथे सत्तेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये सत्कार ठेवण्यात आलेला होता. एकोणीसशे एक मे एकोणीसशे बासष्ट रोजी पंचायत राज योजनेचा प्रारंभ. एकोणीसशे बासष्टला सातारा येथे भरलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते उद्घाटक राहिले. एकोणीसशे बासष्टमध्ये फेब्रुवारी एकोणीसशे बासष्टमध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका काँग्रेसने दोनशे पासष्टपैकी दोनशे चौ चौदा जागा जिंकून प्रचंड विजय मिळवला. एकोणीसशे बासष्टला केसरीच्या दिवाळी अंकात नियतीचा हात हा लेख प्रसिद्ध केला. एकोणीसशे बासष्ट नोव्हेंबर एकोणीसशे बासष्टला भारताचे संरक्षण मंत्री म्हणून त्यांनी सूत्रे हाती घेतली. एकोणीसशे त्रेसष्टला नाशिक जिल्ह्यातून लोकसभेवर बिनविरोध त्यांची निवड करण्यात आली. एकोणीसशे त्रेसष्टला अमेरिकेच्या संरक्षण खात्याचे सचिव मॅकनोरा यांच्या निमंत्रणावरून अमेरिकेस त्यांनी भेट दिली. एकोणीसशे त्रेसष्टला रशियाचा त्यांनी दौरा केला. एकोणीसशे चौसष्टला दिल्लीतील महाराष्ट्रीयन संस शिक्षण संस्थेच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. एकोणीसशे पासष्टमध्ये जानेवारी नांदेड येथे भरलेल्या सत्तेचाळीसाव्या अखिल भारतीय नाट्य परिषद अधिवेशनाचे उद्घाटन केले. एकोणीसशे पासष्टच्या ऑगस्टमध्ये आई विठाबाई यांचे निधन झाले. त्यांचे ज्या मातोश्री ज्या होत्या विठामाता यांचे निधन मुंबई या ठिकाणी अठरा ऑगस्ट एकोणीसशे पासष्ट रोजी झाले. एकोणीसशे सहासष्टला जानेवारी ताशकंद येथे शास्त्रीजी व आयुब खान चर्चेस कोशिजिन यांच्या प्रयत्नानुसार उपस्थित राहिले होते. म्हणजे एकोणीसशे सहासष्टला जो ताशकंद करार झाला होता भारत आणि पाकिस्तानच्या युद्धाच्या नंतर, तर त्यामध्ये आपले जे शास्त्रीजी होते प्रधानमंत्री, त्यांच्यासोबत यशवंतराव चव्हाणसुद्धा गेलेले होते. एकोणीसशे सहासष्टला केंद्रीय गृहमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली. एकोणीसशे सहासष्टमध्ये गृहमंत्रीपदाची सूत्रे घेतल्यानंतर पहिल्या सहा महिन्यातच नव्याने दहा राज्यपालांच्या त्यांनी नियुक्त्या केल्या होत्या. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे एकोणसत्तरला कानपूर विश्वविद्यालयातर्फे डॉक्टर ऑफ लॉ सन्मानपूर्वक बहाल.
एकोणीसशे सत्तर सव्वीस जून एकोणीसशे सत्तरला केंद्रीय अर्थमंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. दहा फेब्रुवारी एकोणीसशे सत्तरला औरंगाबाद मराठवाडा विद्यापीठाची डॉक्टर ऑफ लॉ ही पदवी त्यांना मिळाली. एकोणीसशे एकाहत्तरला विकसनशील राष्ट्र परिषदेमध्ये आर्थिक विकासासंबंधी चर्चा. एकोणीसशे बहात्तरला सातारा मतदारसंघातून लोकसभेवर त्यांची निवड झाली. काँग्रेसने महाराष्ट्रातील लोकसभेच्या त्रेचाळीसपैकी त्रेचाळीस जागा जिंकल्या होत्या. एकोणीसशे चौऱ्याहत्तरला म्हणजेच एक डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तरला कोल्हापूर विद्यापीठाची डॉक्टर ऑफ लॉ ही पदवी त्यांना मिळाली. एकोणीसशे चौऱ्याहत्तरला डॉक्टर एकोणीसशे चौऱ्याहत्तरला ऑक्टोबरमध्ये केंद्रीय प परराष्ट्रमंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये Guyana, Cuba, Lebanon, Peru, America, Afghanistan, Iraq, Kuwait, France इत्यादी राष्ट्रांचा त्यांनी दौरा केला, म्हणजेच या राष्ट्रांना त्यांनी भेटी दिल्या. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये डिसेंबर डिसेंबरमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते स्व स्वागताध्यक्ष राहिले. एकोणीसशे शहात्तरला म्हणजे जानेवारी सतरा जानेवारी एकोणीसशे शहात्तरला परभणी मराठवाडा कृषी विद्यापीठाची डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी ही पदवी त्यांना देण्यात आली. एकोणीसशे शहात्तरला तुर्कस्तान, अल्जेरिया या देशांना त्यांनी भेटी दिल्या. एकोणीसशे शहात्तरमध्ये आठ ऑक्टोबर एकोणीसशे शहात्तरला सदिच्छा राजदूत म्हणून अमेरिकेतील होस्टन येथील टेक्सास शहरातर्फे त्यांना मानपत्र देण्यात आले. एकोणीसशे सत्याहत्तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर लोकसभेतील विरोधी पक्षनेते म्हणून निवड. एकोणीसशे एकोणऐंशी जुलै जुलैमध्ये चरणसिंग यांच्या संयुक्त मंत्रिमंडळात उपपंतप्रधान आणि गृहमंत्री राहिले. एकोणीसशे ऐंशी एकोणीसशे ऐंशीमध्ये सातारा मतदारसंघातून लोकसभेवर निवड. महाराष्ट्रातील एकमेव उमेदवार ही ही काही रेड्डी काँग्रेस होती, त्यांचे ते एकमेव उमेदवार राहिले होते. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये इंदिरा काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला. एकोणीसशे ब्याऐंशी ब्याऐंशीला आठव्या अर्थ आयोगाचे ते अध्यक्ष होते. एकोणीसशे त्र्याऐंशी एक जून एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी त्यांच्या पत्नी सो वेणुताई यांचे निधन झाले. एकोणीसशे त्र्याऐंशी सात ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याऐंशीला आपले इच्छापत्र लिहिले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी म्हणजे जानेवारी एक नऊ जानेवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला वेणुताई वेणुताई चव्हाण स्मारक ट्रस्टची स्थापना व नोंदणी केली. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला म्हणजे सात फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला कृष्णाकाठ आत्मचरित्र खंड पहिला प्रकाशित केला. त्यांनी स्वतःचं जे आत्मचरित्र लिहिलं होतं त्या आत्मचरित्राचं नाव कृष्णाकाठ होतं. हा त्यांनी पहिला खंड प्रकाशित केला. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला चोवीस मार्चमध्ये पुणे विद्यापीठाची सन्माननीय डिलीट ही पदवी बहाल करण्यात आली. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला म्हणजेच एक जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी वेणुताईची प्रथम पुण्यतिथी त्याच यश त्या दिवशी यशवंतरावांनी तर्कशास्त्री लक् तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या उपस्थितीत सौ वेणुताई स्मारकांचे भूमिपूजन केले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी सात ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला कृष्णा काठे यांच्या आत्मचरित्र ग्रंथास केसरी मराठातर्फे साहित्य सम्राट नची केळकर हे पारितोषिक देण्यात आले. एकोणीसशे पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी सायंकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दिल्ली येथे या महान नेत्याचे निधन झाले आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी म्हणजे सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी रोजी दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटांनी कराड येथे कृष्णा कोयनेच्या प्रीतीसंगमावर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आला. अशा पद्धतीनं हा यशवंतराव चव्हाण साहेब यांचा जीवनपट होता. हा जीवनपट आपल्याला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहून तुम्ही मला कळवा. Thanks for watching.